नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. ना बटाटा ना तळण्याचं टेन्शन, अगदी कमी साहित्यात झटपट तयार होणारा हेल्दी नाश्ता आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी cheese corn balls. पावसाची सुरुवात झाली की घरच्यांची फरमाईश असते, गरमागरम काहीतरी कर. झटपट हे चीज बॉल तुम्ही तयार करून देऊ शकता. अगदी कमी साहित्यामध्ये अतिशय टेस्टी हा नाश्ता तयार होतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मक्याचे दाणे घेतले आहेत, हे वाफवून घ्यायचे आहेत. वाफवताना आपल्याला मीठ आणि हळद थोडीशी घालायची आहे. त्यानंतर इथे मी एक शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. 4 चमचे इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही एकदा मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी आता 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. 1 चमचा याच्यामध्ये पिझ्झा मिक्स घातलेला आहे, त्यामुळे लहान मुलं अगदी आवडीने हा नाश्ता खातात. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी 2 चमचे मेयोनीज घातलेला आहे. तुम्हाला जर मेयोनीज घालायचं नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आवडीनुसार याच्यामध्ये आपल्याला चीज किसून घालायचं आहे. तुमच्या आवडीचं चीज, तुम्हाला जे आवडतं ना ते चीज तुम्ही याच्यामध्ये भरपूर प्रमाणात घालू शकता. चीज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. अगदी थोडंच पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो रवा भिजण्यासाठी आपल्याला थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे आपल्याला आता हे मिश्रण 5 ते 7 मिनटं ठेवून द्यायचं आहे. 5 ते 7 मिनटानंतर तुम्ही बघू शकताय बघा, रवा छान भिजला गेलेला आहे. आता याच्या आपण चीज बॉल्स तयार करायला घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी इथे एक छोटासा गोल तयार करून घेतलं. त्यामध्ये आपल्याला इथे चीज घालायचं आहे, त्यामुळे ना मस्त एकदम खाताना हा नाश्ता मस्त एकदम चीजी लागतो. तर आपण ह्याला शेलो फ्राय करून घेणार नाही किंवा डीप फ्रायसुद्धा करून घेणार नाही आहोत. आपण इथे आप्पेपात्रामध्ये हे चीज बॉल्स तयार करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व चीज बॉल्स तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, चीज बॉल्स आपले इथे तयार झालेले आहेत. तर साधारण इथे मी 10 ते 11 चीज बॉल्स इथे आपले हे तयार झालेले आहेत. संध्याकाळच्या चहाबरोबर काहीतरी आपल्याला हलकं फुलकं हवं असतं, तर अशा वेळेला झटपट हे तयार होतात चीज बॉल्स. नक्की तयार करून बघा. तर आपल्याला लो फ्लेमवरतीच आपल्याला हे चीज बॉल्स फ्राय करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर अशा प्रकारे आप्प्याचं भांडं नसेल तर तुम्ही इथे डीप फ्राय करू शकता. पण डीप फ्राय जर करणार असाल तर यामध्ये तुम्ही बटाटा घातलात ना तर खूप छान असं बाइंडिंग येऊ शकतं, ते एकदम छान क्रिस्पी बनू शकतं. त्यामुळे बटाटा घाला आणि नंतरच फ्राय करून घ्या. तुम्ही बघू शकताय बघा, आपल्या जो सगळ्या बाजूनी असंही आपण छान असे शेकून घेणार आहोत बघा.
इथे मी तेलाचा वापरसुद्धा अगदी थोडा केलेला आहे आणि थोड्याशा तेलामध्ये सुद्धा आपला हा नाश्ता मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. खाण्यासाठी सुद्धा हा नाश्ता अतिशय टेस्टी लागतो. हा नाश्ता तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता बघा, सगळ्या बाजूने आपल्याला हे कॉर्न बॉल्स तयार करून घेतलेले आहे, शेकून घेतलेले आहे छान. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर मस्त एकदम टेस्टी नाश्ता इथे हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा झटपट तयार होणारा हा नाश्ता कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त.